मारेगाव तालुक्यातील बाटोनी या गावात जनकल्याण समितीद्वारा सुरू करण्यात आलेले ग्रामीण रुग्णालय अवैध आहे. या रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची फसवणूक होत असून येथील उपचाराने रुग्णांवर दुष्परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशा आशयाची तक्रार श्यामदादा कोलाम ब्रिगेडच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे करण्यात आली आहे. मारेगाव आरोग्य विभागाच्या कार्यक्षेत्रात येत असलेल्या बाटोनी या गावात अटल बिहारी वाजपेयी ग्रामीण रुग्णालय असे नामक नामफलक लावून रुग्णालय सुरू करण्यात आले आहे. हे रुग्णालय शासन मान्य तथा अनुदानित तत्वावर असल्याचा मोठा गाजावाजा करून पदभरतीच्या मुलाखतीही घेत घेतल्या होत्या. या मुलाखतीनंतर मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल झाल्याची चर्चा बाटोनी परिसरात सुरू आहे. मात्र प्रदीर्घ कालावधीनंतर जाहिरातीप्रमाणे पदभरती करण्यात आलेली नाही, त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांची फसवणूक झाली आहे. या अवैध रुग्णालयाची तक्रार यापूर्वी करण्यात आली आहे. सध्या संस्था अध्यक्ष प्रमोद थारक्करसह रवी काळे यांची चौकशी करून रुग्णांची होत असलेली फसवणूक थांबवावी, अन्यथा तीन सप्टेंबरपासून उपोषण करण्यात येईल असा इशारा जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांना दिलेल्या तक्रारात अर्जातून श्यामदादा कोलाम ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुमरे यांनी दिला आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांनी होत असलेल्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी आता श्यामदादा कोलाम ब्रिगेडच्या एंट्रीला प्रकरण तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही माहिती मारेगाव येथून सुदर्शन टेकाम यांनी दिली.